चला, काय चाललंय या? हळद हळद नाही टाकत ना? मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट, काळा मसाला, बटाटा, शेंगदाण्याचं कूट, मीठ एवढं टाकलंय आईंनी होय. आणि तिकडं केले छान अशा बाजरीच्या भाकरी आणि भात. तर बघ कसं वाटतंय तरी मस्त अशी. कोथिंबीर द्यायची का थोडी चिरून? मस्त अशी हो का हिरवीगार कोथिंबीर आहे म्हणल्यावरती चिरावं तर लागेल, खाली पडली. धुवूया ह्याला आणि मग चिरूया. पाण्यातनंच आणलेली आहे धुवून. चला, कापली, धुतली, घेतली आणि टाकली आता. बस का? मस्त अशी चवीपुरती वाळलेली पण टाकली, ही पण टाकली, पाणी नाही घेतलं. मस्त असं पाणी टाकायचं. आणि उपासाला पेढा चालतो खाल्ल्याला. हा, विलायची असती त्यात नसेल चालत बहुतेक. आणि शुभ्रा काय करते? पटापट खा की, नुसतं घेऊन हिंडती या. दोन घास शाबू होता, खाल्लं तर एक पण घास नाही हा. आणि तेवढा म्हणलं वायात जाईल तर जेवण करायचं, उपवास सोडायचा म्हणल्यावरती तर मी तो खाल्ला. त्याच्यावर आईला म्हणलं द्याव दोन तीन चवीला, गार होता शाबू म्हणून. तर का शुभ्रांनी पण घेतलाय, घेतले ही वेपर्स आणि तसेच ठेवल्या ते. तर खाणं न करणं नुसतं नाचतोच तो माणसान काय तर नुसतं. आता ह्या फुलपात्र्यात ठेवती ती, नंतर जरा वेळाने मागणारच आहे. असं ब्लर ब्लर दिसतंय. बाहेर जा बाहेर. छान असा मसाला भाजलाय, त्याच्यामुळे ठसका आलाय थोडासा. हो का. छान अशी उकळी फुटायची, घट्ट मोठं छान. काय देऊ शुभ्रा तुला ते? हम्म? म्हणलं बाहेर आहे, ठसका येतो या. आणि बाहेर का ओलच आहे असं मस्तपैकी ओलच आहे. म्हणलं थोडासा भाजीची रेसिपी काय काय केली. लसूण नाही टाकत त्या भाजीत. चला तर टिकली लावली अगोदर. शुभ्रा आणि टिकली काढून टाकली होती. सारखं टिकल्याचं येड तिला, सारखं काढून फेकती. आणि त्या काय लसूण टाकत नाही तर बटाट्याला. तुम्हाला सांगते रेसिपी बटाटा कसा केला ती. तेल टाकलं, तेलामध्ये बटाटे टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून चांगलं परतून घेतलं. मग नंतर मसाला आणि मीठ टाकलं, ती चांगलं हलवलं. थोडीशी वाळलेली कोथिंबीर टाकली, थोडी म्या वली चिरलेली टाकली, सगळं व्यवस्थित हलवलं आणि गारच पाणी ओतलं. गरम वगैरे पाणी आम्ही काही करत नाही, कारण की जमतं गार पाण्यात पण. आता चांगलं उकळी फुटून द्यायची, छान असं शिजून द्यायचं आणि झालं आपल्या बटाट्याची भाजी तयार. थोडक्यात आणि चांगली. मटण मसाला नाही, घरकुल नाही, जी काय आपण भाज्यांना वापरतो ना ती काही सुद्धा वापरत नाही आम्ही. फक्त तुम्हाला मी सांगते, मिरची पावडर, धना पावडर, तरी पावडर, आमचूर पावडर असलं काय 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 असतं का नाही, आम्ही काही सुद्धा वापरत नाही कुठल्याच भाजीला. फक्त येळवण्याची आमटी असेल, म्हणजे पोळ्यासोबत जी आपण आमटी खातो ती, आणि मटणाची भाजी. मटणाची भाजी तुम्हाला माहिती आहे, मटण चिकन जे काय असेल त्याला फक्त आणि फक्त ती पण तुम्हाला मी सांगते, मटन मसाला आणि घरकुल ह्या दोन पुड्या भेटतात ना, ह्या फक्त तेवढ्यालाच आम्ही वापरतो. ती पण नसले ना एखाद्या वेळेस तरी आहे अशी भाजी करतो तरी छान होते. पण ती पण थोडं थोडं टाकतो आणि आपला घरचा मसाला एवढंच, दुसरं काय सुद्धा नाही टाकत. आणि एकदम छान अशी भाजी होते मस्तपैकी, जी आपल्याला बनवायची आहे ती. तर त्याच्यात सगळं आहे, खोबरं, कांदा, धने, सौदा, त्याच्यामुळं काय टाकायची गरज नाही. मीठ तेवढं भरपूर टाकावं लागतं, कारण की मीठ काय नाही मसाल्यात टाकत आम्ही, तसाच मसाला बनवतो. तर असू द्या, येईल तुम्हाला उद्या हा व्हिडिओ. मी हा हा व्हिडिओ का काढलाय माहिती का? उद्या टाकायला मग परत न दुपारनं काढायचं म्हणल्यावर नाही जमत. आता हा आता स्वयंपाक वगैरे केलेला तुम्हाला उद्या संध्याकाळी येईल, उद्याचा स्वयंपाक केलेला परवा दिवशी, असं रोज थोडं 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 येत जाईल. आणि ती फक्त आणि फक्त शनिवारपर्यंत. रविवार रविवार ह्यांना सुट्टी असते, सोमवारपासून मग डेली व्लॉग येतील. संध्याकाळी ही पण जाते सोडायला 7:30-8च्या दरम्यान, तर सोडले जाईल. आप्पांनी आणल्या तोपर्यंत धारा काढून. कुठं जायचं या? कुठं जायचं या? वडती मला कुठंतरी चल म्हणती. कुठं? मांजराकडं नको बाबा. तर असू द्या, बाय. चला शुभ्रा, कोण आलंय? आत्या इथली इथं असून आत्याला उशीर झाला व्हायचं. होय, काम सगळं बघून हे करून यावं लागतंय म्हणल्यावरती अवघड आहे. पण असू द्या, नाही काय. आल्या ते मस्त अशी राखी बांधायसाठी आपणला. लेट रक्षाबंधन कुणाच तर नको आहे, होय आहे. <laughs> दे बर्फी आणली खायला शुभ्राला. हाय का अगोदर खाली हाय? हा
कागद असतो असून त्याला.
हाय हो का?
अयो, ह्या का?
काय करते ग आजी? आजी काय करते ग? जे जे बाप्पा करते म्हणती. <laughs> तिला माहितीये कुंकू आणि पचारते असली की जे जे बाप्पा. साडी दे की आपा. झालं का? <laughs> पेढा कायचा राहिलाय. <laughs>
हा, आता कसं आलं जागे.
आत्याने पण हो का छान अशी बर्फी आणली आहे, मस्त फ्लेवर आहे. हा झाली रक्षाबंधन. हे हा झालं, द्या. शुभ्राने पण आमच्या हो का राखी बांधली. बघू शुभ्रा, भैयाला द्या. हा पेढा नाही चालत, नसेल चालत, त्यात विलायची असती ना, पेढ्यात विलायची असती.
सोमवारी. नको सोमवार. हो.
तर भैया आलाय, काय म्हणतो मग भैया?
काय नाही मग आली आठवण.
लय दिवसात ना आलाय,
हो, आज पाऊस झाल्यामुळे काय.
पाऊस झाल्यामुळे आलाय न. तिकडे गेलता तरी शेवटचा सोमवार होता म्हणून महादेवाला जाऊन परत रिटर्न आलाय इकडं.
हो, शिंगणापूरला जाऊन आलोय.
तर त्याला मस्त असं जेवण करायचंय, सोमवार सोडायचंय.
दर्शन मिळालं का पण एवढ्या गर्दीत?
हो.
गर्दी लय असेल आज गेलता का?
काय तास लागला त्या बर्डे काय लावता माझ्या?
<laughs> तास लागला म्हणतोय. लागला असेल, आज शेवटचा सोमवार आहे ना, नंतर ना नाही.
शेवटचा सोमवार आहे त्यामुळे गर्दी
गेल्या वर्षी मग जायचं मग काय विषय नाही.
संरक्षण असतं पटा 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 पटा.
हो, पोलीस होती.
हम्म.
ती काय थांबून देते तवा लगेच मोहर ढकलत्यात.
पप्पाची घरात ठेवती. पप्पाची पप्पाची
राखी घे. राखी घेऊन बसली, एक हातात बांधली, एक हातात घेतली. या हाय शुभ्रा, खायचं नाव नाही, नुसतं गोळा करायचं राखी. कुठं काय काय. इकडं बघ, वर बघ की,
वर बघ मम्मीकडं,
कॅमेऱ्याकडे बघ की, तिला माहिती आहे की व्हिडिओ काढती म्हणून. ती बी हाय म्हणती लगेचच. कसली राखी
बाय बाय कर, बाय
बाय बाय कर,
आणली ग?
बाय कर.
बाय बाय कर की, बाय बाय कर.
छान आणली का? छान मोराची. नादावली राखीला.
आईकड बघ की, आईकड वर बघ की.
वर बघ.
रुसलं काय ग बाळ?
रुसली, काय झालं काय माहिती. झोप बी आली असेल, पण झोपलीच दुपारी.
झोपेतनं उठली आहे ना.
इकडं बघ शुभ्रा, हो काय आहे हो हो हो. आता कसं बघितलं?
धावती आता तो
हा, राखी दावती. कुणी आणली या? आजीने आणली का?
आजीने.
पप्पाला बांधायची सकाळ पप्पाला. बाय बाय कर सगळ्यांना आता. Bye bye.
Bye bye. लय हळूच पप्पाला बांधायची म्हणती.
नाही, पप्पाला बांधायची म्हणती. हा, बाय बाय कर की शुभ्रा. नाही, ती त्यालाच नादावली, तिला आवडली राखी.
कुठे फिरीज मोड इकडं.
हाय, चला तर शुभ्राचं काय चाललंय तुम्हाला आधी ती दावती. शुभ्रा रडती, आपणला म्हणते की मला पिशवी ठेवू दे. काय
तो बिळ आणली खायला जा.
तो का आपण काय आणलाय? यो भेळ आणली भेळ.
तो बाहेरच्या पिशवीत बिळ आहे.
हो का, आपण बाजार आणलाय. डाळ गुळ तुम्ही म्हणता ना का, सगळं सामान घेऊन आल्या इथं.
दर्यो खाऊ तुला ह्यो.
शेंगदाणं, मटकी. इकडे इकडे काय करायचं तुला मला सांग. हा, हॅलो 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 हॅलो. आ हा ठुले शुभ्राने. हॅलो हॅलो.
हो हो, 75 रुपयाची बिळ आणली.
हा झालं. ये तो का आपण भेळ किती आणली हो.
हो हो.
अयो द्या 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 तिला द्या. ओय पडली पडली. <laughs> शुभ्रा लय हाय रडती. आणि सकाळपासून मी म्हणती आता व्हिडिओ काढील मग व्हिडिओ काढील. सकाळपासून आमच्या घरनं माणूस काय हल्लं नाही, माणूस काय हल्लं नाही म्हणजे लय भारी वाटलं. इरबळ कर म्हणून पण गेलं गप्पा मारत मारत. पण वातावरण इतकं छान झालंय ना, सुंदर मस्त असं. आणि पाऊस पण सकाळपासून भरपूर येतो, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडायला जायला प्रॉब्लेम झाला होय. आणि माणूस हल्लं का आज देवघर असल्यासारखं वाटलं का नाही?
हा.
एक झालं की एक, एक झालं की एक. आलती बसली मस्त गप्पा वगैरे मारल्या. तर वस्तीवली सारी. आणि कोंबड्या सोडल्यात आईंनी. आता मला जायचं व्हिडिओ सोडायला म्हणलं. आणि तिकडं वलन मस्त झाली आहे धुणं वाळाय घालायला. ती सगळं आतमध्ये टाकावं लागेल धुणं फटकून आणि झाडून काढायचं. गुरांचं शेण काढलं मस्त असं, त्यांना खायला वगैरे टाकले. चहा कवा करता आपल्याला?
आ
करायचं की.
व्हिडिओ सोडून माघार आणि कालवण आता ते आणले की आपण वरण करा, तुम्हाला आवडत नाही पण मग दुसरं काय करता? मटकी भिजाय घालायचं. ती ही ह्याची भाजी होती का कुकरला शिट्ट्या केल्या का, ती पण भिजवायला लागतं. हरभरा वटाणं
भिजवून करावं लागतं.
भिजून वटाणं मटकी भिजायला टाकायची. आणि कोंबड्याला कडा कडा करत होत्या, मग तसे चरते त्या मस्तपैकी. तर राखा थोडा वेळ ध्यान. बाळा खा काढ की तिला फ्रॉक काढा येणार, स्कर्ट भिजेल खाली काढली.
काय?
तर असू द्या, करायचं आता स्वयंपाक. काय 2-3 भाकरी आणि काहीतरी भाजी केली की झालं. झाडून काढायचं मला. 5 वाजून 15 मिनिटं झाले ते इथं. म्हणलं अगोदर छान असा एक मस्तपैकी व्हिडिओ काढावा आणि व्हिडिओ सोडून यावा. <laughs> ऐकतच नाही. आपाला लय आरडायला होती शुभ्रा, आपा बी आरडते तर आणि शुभ्रा काय ऐकत नाही. ते म्हातारी सारखं चालते आपल्या आजीसारखं आहे का? आमच्या आजी अशी गुडघे हात ठेवून अशी अशी चालते वाकून, तर ती पण तशी चालते. गेली ती मगाशी आणि आताच म्हणजे आली. तर असू द्या, म्हणलं काढा छान असा मस्तपैकी व्हिडिओ. तर सकाळपासून तुम्हाला सांगते कोण कोण आलतं. तर सकाळी काम ही सगळं आवरलं, मला भांडी घासायची अजून खरकाटी सकाळची. तुम्ही म्हणता एवढा उशीर का, तर उशीरच झाला. गुरांना खायला पाणी, कपडे, भांडी झाडून सगळं बघत बघत सगळं बघत बघत उशीर झाला. आणि नंतर न शुभ्राला मी आले 11 11:30 वाजता. पाऊस आज सकाळ 8 वाजल्यापासून चालू झाला या, आणि 11 वाजता चालू झाला. शुभ्रा रडायला लागली. 10 9 8 9 वाजता सुरू झालता. 9 9:30 वाजेपर्यंत आंघोळ्या झाल्या. गिजरचा घोटाळा झालाय म्हणून पाणी तापून. आणि मग नंतर न ती झाल्यावर कपडे धुवून वाळाय घातली आणि पाऊसच आला. पाऊस आला ती काय सुतरनाच. मग शुभ्रा परत पाऊस उघडल्या शुभ्राला जाऊन सोडून आले. शुभ्राला सोडून आल्यावरती मग गुरांना पाणी पाजून सगळे कपडे परत एकदम पिळून खच्चीम वाळायला टाकली वलनीवरती. सकाळी इथली एक सक्कू आजी आहे तर आत्या, तर त्या आत्या आल्या 10 वाजता मला वाटतं. मग 7 11 11:30 वाजता पाऊस उघडल्या त्या गेल्या. मग मी शुभ्राला सोडायला गेल्या, येताना अपर्णाताई आल्या. त्या आल्या मग त्या 12:30 1 वाजेपर्यंत होत्या. परत ती त्यांच्या मुलींना मनस्वीला घेऊन गेल्या घरी. आणि मग शुभ्राला जाऊन मी घेऊन आली. शुभ्राला आणली की आमची आजी आलती देव पूजायला. मग आजीने शुभ्राला घेऊन गेली. आणि आई पण इथं ती भाऊ जरा आजारी इथं, आजारी म्हणजे त्यांच्या हाताला काहीतरी लागलंय म्हणून त्यांना बघायला गेल त्या. मग मी झोपली होती. जी झोपली मी 2-2:30ला झोपली असेल ती. मग आता मग अशी 4 वाजता उठली. 4 वाजता उठली तर ह्या बाई आल्या. म्हणजे बाई चालते मला उठवायला, फोटो घ्यायचा होता त्यांना, कशाला तर लागायचं होतं म्हणून. आणि मग त्या आता थांबल्या. 4 वाजता आल्या असतील, 5 5:30 वाजेपर्यंत थांबल्या.
त्यांचं म्हणजे भाऊजी आलतं आणि मग नंतर ना आता ती गेलं, मी गुरांना खायला टाकलं, शेण काढलं आणि आता कॅमेरा चालू केला. छान असं म्हणलं एक व्हिडिओ काढावा, जोडावा आणि सोडून यावा. तर येईल तुम्हाला आजचा हा मस्त असा व्हिडिओ. काल वाईस रेसिपी ही बटाट्याची आहे, आत्या आलती उंडवडीची ती पण आहे, ती ही असं सगळं मिळून तुम्हाला एक छान असा व्हिडिओ येईल. आता व्हिडिओ मस्त असं सोडती, व्हिडिओ सोडसर पाऊस काही येऊ नाही, आज पावसामुळे राडा झाला, तर घ्या समजून सगळ्याजण. एक आजचा हा एक एवढा व्हिडिओ येईल, नंतर उद्या सकाळी डेली डेली व्लॉगसाठी म्हणजे डेली व्लॉग काढायचं, उद्या सकाळी एक संध्याकाळी एक असं चालू राहील. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि बाय सगळ्यांना. आली मी आता जवळ, व्हिडिओ जोडायला टाकते आणि व्हिडिओ सोडते. आणि या मस्त असा चहा प्यायला, तर माघारी गेल्यावरती चहा प्यायचा, तो आई बनवते. तर मग झाडून काढून भांडी घासून गोळे ठेवायचे गायांना, रोजचं रुटीन झालं आपलं.